शिखर शिंगणापूर येथे गतिरोधक टाकण्यास सुरुवात, बांधकाम विभागाचे आभार मानले. शिखर शिंगणापूर गावातील प्रमुख चौकावर गतिरोधक बसवावेत व दिशादर्शक फलक लावावेत या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्त्यांनी दिलेल्या निवेदनाची दखल घेऊन सार्वजनिक बांधकाम विभाग दहिवडी यांनी कामाला सुरुवात केली आहे. बंदुके वस्ती येथे गतिरोधकाचे काम सुरू असून लवकरच इतर ठिकाणी हे काम पूर्ण होणार आहे. गतिरोधकाची मागणी पूर्ण झाल्याने अपघातावर आळा बसेल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे. या निर्णयाबद्दल सामाजिक कार्यकर्ते वीरभद्र कावडे, अतुल करचे, संतोष भोसले, सुनील ठोंबरे व अनिल करचे यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाचे मनापासून आभार मानले आहेत. झुंजार न्यूज महाराष्ट्र संपादिका सोनाली माने, बिदाल.